ROYAL SHETI ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता आज आपण गोसाव्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे मित्रांनो. हा दहा गुंठ्याचा गोसाव्याचा प्लॉट आहे. अतिशय सुंदर असं व्यवस्थापन ह्या प्लॉटचं झालेलं आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता चांगली वाढ ह्या प्लॉटची झालेली आहे. फुलकळीची सेटिंग अतिशय उत्तम आहे मित्रांनो. आणि कोणत्याही ऋतूमध्ये गोसाव्याची लागवड केली जाते. आणि गोसावळ वाण असं आहे मित्रांनो की ते कुठल्याही रोगाला सहजासहजी बळी न पडणारं हे गोसावळ्याचं वाण आहे मित्रांनो. तुम्ही कोणत्याही ऋतूमध्ये लागवड करू शकता आणि अतिशय कमी खर्चाचं हे वाण आहे. तुम्ही पाहू शकता. तर सुरुवातीला मित्रांनो लावल्यानंतर आपण अडीच फुटावर एक बीड लावला होता आणि पट्यातलं अंतर आपण सात फूट इतकं ठेवलेलं आहे. आज तिसरा तोडा झालेला आहे मित्रांनो. आज करेक्ट दीड महिने ह्या प्लॉटला पूर्ण झालेला आहे. दहा गुंठ्यात सरासरी रोज पन्नास किलो इतका माल निघत आहे मित्रांनो. सध्याचं ह्याला मार्केट अडतीस रुपये आहे ॲमेझॉनचं आणि बिग बास्केटचं. तर रोज पन्नास किलो तरी आपला माल निघाला तरी रोज दोन हजार रुपये कुठे गेले नाहीत मित्रांनो. आणि खर्च अतिशय कमी आहे, तुम्ही पाहू शकता. आपण बारा एकसष्ट आणि तेरा झिरो पंचेचाळीस एक दिसाड ह्याला सोडत आहे मित्रांनो. त्याचबरोबर ह्याला सेटिंगची संख्या आणि माल भरपूर निघत असल्यामुळे ह्याला वाकडं असं प्रमाण राहतं आहे मित्रांनो. त्यासाठी कॅल्शियम बोरॉन सतत चार दिवसाला कॅल्शियम बोरॉन सोडण्याची आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे ह्याच्यावर नागाळीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात ह्याच्यावर नागाळीचं प्रादुर्भाव होतो. त्यासाठी तुम्ही एक आठ दिवसाला लिमतेल आणि बायो तीन तीनचा स्प्रे घेऊ शकता. त्याचप्रमाणे डंकमाशी डंकमाशीचा एक मोठा ह्याच्यावर इम्पॅक्ट होतो मित्रांनो. त्यासाठी तुम्ही डंकमाशीसाठी मिओथ्रिन आणि त्यात रोको हे बुरशीनाशक तुम्ही वापरू शकता. त्याचा एक तुम्ही प्रत्येक दहा दिवसाला एक डंकमाशीचा स्प्रे तुम्ही घेणं गरजेचं आहे. दुसरं कुठलंही काय अडचण ह्या पिकामध्ये येत नाही मित्रांनो. अतिशय कुठल्याही पिकाला रोगाला न बळी पडणारं हे गोसावळ्याचं वाण आहे आणि कमी खर्चात शेतकऱ्यांना परवडणारं वाण म्हणजे गोसावळं. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील, त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.